नमस्कार, माझी पाककृतीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवतो मेथीचं सुकं पिठलं. चला आपण सुरुवात करूया रेसिपीकडे. त्याच्यासाठी मी मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. आता इथे मी तेल तापायला ठेवलेलं, तेल आपलं तापलं आहे. आता आज आपल्याला याच्यामध्ये फक्त ॲड करायचे जिरे. जिरे तडतडले की मिक्सरला ना मी मिरची, लसूण आणि थोडेसे जिरे असं की नाही जाडसर भरड करून घेतले, ती आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे हिंग. याचा छान एकदम सुगंध येतोय. लसूण आणि मिरचीचं खूप छान एकत्र वाटण केलेलं आहे ना, सुंदर वाटतंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लगोलगच बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. अजून एक 2 मिनटं जातील आपला कांदा थोडासा अजून चांगला भाजून व्हायला. आता आपला कांदा भाजला गेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ॲड करते हळद. हळद थोडी अर्ध्या चमच्यापेक्षा थोडीशी जास्त घ्या, कारण याच्यामध्ये आपण चटणी नाही टाकणार आहे, फक्त हळदीचंच आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हळद आपली चांगली मिक्स झाली आहे. गॅस बारीकच ठेवायचा आपल्याला. आता ह्याच्यावर आपल्याला टाकायचं आपण चिरून घेतलेली मेथी आणि मेथी चांगली मिक्स करून ना एक छान वाफ काढायची, एकदम दणदणीत वाफ म्हणतो ना आपण, तशी छान वाफ काढून घ्यायची आपल्याला त्याला. आता हे छान मिक्स करून घ्या. मेथी छान मिक्स झाली आहे. आपल्याला ह्याच्यामध्येच ॲड करून घ्यायचं आहे मीठ. मीठ थोडंसं हलकंसं जास्त, कारण आपण त्याच्यामध्ये नंतर ॲड करणार आहे चण्याचं पीठ, त्यामुळे हलकं अंदाजाने. तुम्हाला जर पाहिजे असेल, अंदाज येत नसेल मिठाचा, तर तुम्ही नंतर चण्याचं पीठ ॲड केल्यानंतर जरी टाकलं ना तरीसुद्धा चालेल. पण ते कसं होतं, सुकं पीठ आपण टाकतो ना, मग मिक्स करताना थोडंसं एखाद्याला जमतं एखाद्याला नाही जमत. आता मला सवय आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ॲड करते. आता हे आपलं छान मिक्स झालं. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. मिनटं ना ह्याला आपण एक वाफ काढायची आहे. आता साधारण एक 5-7 मिनटं झालेत, आपण हे उघडून बघूया. आहा हा हा, मस्त छान वाफ आली आहे. मेथीचं स्वतःचं पाणी पण थोडंसं त्याला सुटलेलं आहे असं. खूपच छान सुगंध येतो, एकदम खूप सुंदर. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला अगदी आवडेल. आता ह्याच्यामध्येच ना आपल्याला ॲड करायचे कोथिंबीर. कोथिंबीर पण थोडीशी जास्त टाका, या कोथिंबीरीची पण चव खूप छान उतरते त्याच्यामध्ये. आणि आता तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला करायचं आपलं मेन काम.
आता आपण याच्यामध्ये ॲड करतो साधारण 1 वाटी चण्याचं पीठ. आपल्याला बघत बघतच ॲड करायचं आहे, जर लागलं अजून तरच आपण ॲड करणार आहे. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चण्याचं पीठ पण हे टाकल्यानंतर सगळं मिक्स झाल्यानंतर ना ह्याला वाफ खूप चांगली घ्यायची आहे, नाहीतर मग काय आहे ना ती चण्याच्या पिठाची आहे ना कच्ची चव लागू शकते, तर वाफ तेवढी चांगली काढून घ्यायची आपल्याला. थोडंसं अजून चण्याचं पीठ आपण ॲड केलं तरीसुद्धा चालू शकेल. साधारण एक छोटी अर्धी वाटी मी मिक्स केलं. आता तुम्ही बघू शकता खूप छान मिक्स झालं आहे. आता आपल्याला ना ह्याला वाफ काढायची आहे. वाफ काढायच्या अगोदर ना एक काय काम करायचं आपल्याला की ना बाजूने थोडंसं, कारण ह्याला ना थोडंसं तेल जास्त छान लागतं. एक साधारण 1 चमचाभर तेल आहे ना आपल्याला असं बाजूने सोडायचं आहे, 1-1.5 चमचा साधारण, आणि हलकं त्याला मिक्स करायचं आहे, हलकंच एकदम. आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाफ काढायला झाकून ठेवायचं. आधेमध्ये आधेमध्ये थोडंसं उघडून बघायचं. एक 3-4 मिनटं गेली ना की तुम्हाला थोडं उघडून हलवून पुन्हा मिक्स करून ठेवून द्यायचं. आता एक 3-4 मिनटासाठी आपण त्याला झाकूया, एक वाफ काढूया. मिनटं झाले, आपण ओपन करूया. आहा हा, मस्त वाफ आली आहे. आता हे मिक्स करूया. हे बघ, हे असं खालून हे झालं आहे, पण हे खूप मिक्स केल्यानंतर खूप छान चव येते त्याच्याने आपल्याला. आता ते बघून वाटतं करपल्यासारखं, पण ते करपलेलं नसतं, त्याची एकदम खुसखुशीत चव येते त्याच्यामध्ये. पहिलंच थोडं जास्त वेळ ठेवल्यामुळे वाफ खूप छान आले त्याला. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर 1-2 मिनटं आपण झाकून ठेवलं ना तरीसुद्धा याला छान आता वाफ आलेली आहे. छान आता मिक्स झालं आहे. आता पुन्हा एकदा 2 मिनटंच मी झाकून ठेवते. तर बघू शकता तुम्ही आपलं मेथीचं पिठलं एकदम छानपैकी झालेलं आहे. पिठलं एकदम रेडी झालं आहे. खूप छान सुगंध येतो आणि टेस्टला पण खूप सुंदर लागतं. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसं झालं आहे ते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.